फिमेल्सला याची अजून जास्त गरज आहे, कारण खास करून आपल्याकडे म्हणजे जेव्हापासून कळायला लागतं ना की पाळी येते तेव्हापासूनच त्या गोष्टीबद्दल कुठलाही चांगला पॉइंट ऑफ व्ह्यू कोणीच देत नाही.
हम्म.
रादर ती गोष्ट चांगली नाहीये, ती गोष्ट घाण आहे, पाळी आली की मला बाजूला बसावं लागतं, शिवाय किंवा बाजूला जरी नाही बसावं लागलं तरी त्या काळात मी देवाचं काही करू शकत नाही किंवा मी किचनमध्ये नाही जायचं, त्या काळात मला पेन होतं. या गोष्टींमुळे माझ्या मनात त्या गोष्टीबद्दल एक तिरस्कार येतो आणि आई वडील किंवा पूर्ण कुटुंब तुमचं तुम्हाला ह्या गोष्टीपासून लांब ठेवण्याचा प्रयत्न करतं.
बरोबर आहे.
प्रॉब्लेम याचा हा होतो की जेव्हा ती मुलगी लग्न करून नवऱ्यासमोर जाते, आतापर्यंत जी गोष्ट घाण होती ती गोष्ट चांगली आहे आणि मी ती या माणसासोबत इथून पुढे आयुष्यभर करायची, ती गोष्ट मला जप-, जमली पाहिजे, मला पचली पाहिजे आणि त्याच्यामुळे मग मला काही प्रॉब्लेम सॉल्व्ह करावे लागतात.
हम्म. हम्म. हा. खरंय.
ह्या गोष्टीसाठी का होईना त्या मुलीला ह्या गोष्टीबद्दलचं नॉलेज देणं आणि त्याबद्दल तिची तयारी करून घेणं की लग्नानंतर ह्या गोष्टी असणार आहेत, कारण अजूनही आपल्याकडे लग्नाआधी Sex हा Taboo आहे.